मग तुम्हालाही तुमच्या आनंदी क्षणांना आणखी आनंदी करायचं असेल तर ओव्हन पीक मधूनच केक खरेदी करा. या ठिकाणी आता तुम्हाला तीनशे पन्नास रुपयांमध्ये बाय वन गेट वन म्हणजे एकावर एक केक अगदी फ्री अशा ऑफर मिळणार आहेत. नमस्कार, मी स्वप्नाली आज तुम्हाला घेऊन आली आहे आपल्या बदलापूर परिसरामध्ये, पूर्व परिसरामध्ये न्यूली ओपन होत असलेल्या म्हणजे रिओपनिंग सोहळा पार पडतो आहे. गेल्या तेरा वर्षांपासून बदलापूरकरांचा सगळ्यात आवडता केक जो आहे ओव्हन पीक या ठिकाणी मिळतो, तर तो आता रिलोकेटेड झालेला आहे बदलापूर पूर्व परिसरामध्ये, कात्रप परिसरामध्ये. त्याचा आता रिनॉग्रेशन सोहळा जो आहे आपण बघत आहात पार पडतोय. समाजसेवक हर्षल घोरपडे सर यांच्या अंतर्गत जो आहे आता इथे आपण उद्घाटन सोहळ्याला सुरुवात करतो आहे. तर बोला गणपती बाप्पा मोरया. खूप छान. आता प्रत्येक आनंदी क्षण म्हटला की आपल्याला केक तर पाहिजेच असतो आणि केक खायचा असेल तर तुम्ही देखील इथेच या, कारण कित्येक वर्षांपासून जे आहे खूप सुंदर अशी टेस्ट मेंटेन केली जाते. आणि त्याचबरोबर जर बघत असाल तर ऋषिकेश सर यांचं हे शॉप आहे आणि खूप सुंदर सुंदर असे केक आपल्याला इथे बघायला मिळतात. बाय वन गेट वन, साडेतीनशे रुपयामध्ये दोन केक, दोनशे रुपयापासून फक्त केकची सुरुवात होते. समाजसेवक हर्षल घोरपडे सर यांच्या माध्यमातून जे सरांना आता शुभेच्छा देण्यात येत आहेत. आणि एक मराठी पाऊल पुढे पडता आहे म्हटल्यावरती सगळ्याच बदलापूरकरांनी खूप भरभरून सपोर्ट केलाच पाहिजे. नमस्कार दादा, आज आपल्या शुभ हस्ते इथे ओपनिंग झालेली आहे, काय बोलाल, कसं वाटतंय?
अ, माझा मित्र जे ऋषी, त्यांनी ओव्हन पीकचा जो ब्रॅ- एक ब्रँड केकचा त्यांनी इथं बदलावला आणलाय, त्याला मी पुढील बिझनेससाठी शुभेच्छा देतो.
छान. जरा कसं वाटतंय, एक लोकेशन फक्त चेंज झालेली आहे, मात्र बदलापूरकरांचा खूप विश्वास आहे, खूप छान टेस्ट आहे.
हो हो रिलोकेट झालंय आपलं शॉप.
काय
शॉप आपलं रिलोकेट झालंय. अं, अगोदर अं, घोरपडे चौकमध्ये होतं, तर आता एक कात्रप चौकात आले, बरोबर घोरपडे ऑफिसच्या ऑपोजिटमध्ये.
बरोबर,
तर अं, तेच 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 आहे, सर्व सेम आहे.
टेस्ट ऑफर सर्व काही तेच असणार. धन्यवाद. हा
आपला उ- मराठी उद्योजक आहे, तर सगळ्यांनी सहकार्य करा त्याला.
नक्की, दादांनी सुरुवात केली म्हटल्यावरती आपण सगळेच करणार.
दादा बोलला म्हणजे सपोर्ट भेटणार, दादाचा खूप सपोर्ट आहे.
सर, आपल्याला किती ब्रांचेस करायचे आहेत अजून?
बघू, तयारी तर आहे आपली.
सेंचुरी.
वेस्टला ब्रांच करू एखादी आपली.
मस्त, छान. तर खूप खूप शुभेच्छा देण्यात येत आहे. तिथे सगळेच मित्रमंडळी देखील आलेले आहेत आणि टेस्ट सुद्धा जर आपण बघत असाल तर खूप सुंदर आहे. आणि ओव्हन पीक मधून तुम्ही सुद्धा केक खरेदी करतात का, मला नक्की सांगा. स्विगी असू द्या नाहीतर ऑनलाईन जर आपल्याला केक खरेदी करायचा असेल तर तोही आपल्याला इथे मिळतो. यांची स्पेशालिटी म्हणजे तुम्हाला जर कधी कस्टमाइज केक करून पाहिजे असेल तर फक्त पंधरा मिनिटांमध्ये सुद्धा तुमच्या आवडीचा कस्टमाइज केक तुम्हाला इथे मिळतो.
इनॉग्रेशन निमित्ताने जे आहे ओपनिंग सध्या आता पार पडते आहे. फक्त रिलोकेटेड झालंय त्यामुळे आणि ऑफर ह्या तुम्हाला नेहमी मिळणार आहेत. फक्त साडेतीनशे रुपयामध्ये दोन केक. सगळ्यात पहिले आपण लोकेशन बघूया आणि त्यानंतर आपले जे इनॉग्रेशन साठी समाजसेवक हर्षल घोरपडे सर आले त्यांना आपण टेस्ट कशी आहे ते विचारणार आहोत. तर बघा, आपण आता आलेलो आहोत ओव्हन पीक. तर हा जो आहे इथे हे शॉप इथे रिलोकेटेड झालेलं आहे. आधी हे शॉप या साईडला होतं बदलापूरमध्येच पूर्व परिसरात. तर आता लोकेशन बघा कसं यायचं. इथे आहे आपला कात्रप कमान, कात्रपचं प्रवेशद्वार आहे. त्याच्या अगदी समोर तुम्हाला जो आहे आपला ओल्ड डीपी रोड दिसणार आहे. तर ओल्ड डीपी रोडलाच कॉर्नरलाच आपल्याला हे शॉप मिळणार आहे, ओव्हन पीक केक शॉप. आणि त्याचबरोबर इथे घोरपडे ऑफिस आपलं फ्रंटला जिथे आता काम चालू आहे त्याच्या अगदी पुढे म्हणजे एकदम कॉर्नरलाच मंदिराच्या अगदी समोर तुम्हाला हे आपलं नवीन शॉप जे आहे इकडे रिलोकेटेड झालेलं. आणि हा आहे आपला ओल्ड डीपी रोड, तिथून पुढे आल्यावरतीच कॉर्नरला. सेलिब्रेशन म्हटलं की इथेच यायचं आहे सगळ्यांनी. आपण सगळ्यात पहिले सरांना विचारूया की कसं वाटलं टेस्ट वगैरे. हाय सर, ऑलवेज तुम्ही माहितीच आहे टेस्ट, पण तरी आज कसं वाटलं?
ते फेवरेट चॉकलेट केक आहे, तो फार सुरेख आहे, टेस्टी एकदम चॉकलेट.
हा, तुमचा फेवरेट चॉकलेट केक आहे. छान,
आपण इथे वेगवेगळ्या फ्लेवरचे केक आहेत, तर या टेस्टला सगळ्यांनी.
बरोबर, छान, नक्कीच सगळ्यांनीच या. आणि तुमचा आवडता फ्लेवरचा केक कुठला आहे मला नक्कीच सांगा. रसमलाई असू द्या, नाहीतर सगळेच जे फ्लेवर आहेत आपल्याला इथे बघायला मिळतात. आता आपण यांनाही विचारूया कसा वाटला ते. त्यांना कशी वाटली टेस्ट वगैरे?
एकदम चांगला,
छान आहे ना? तुम्हाला कशी वाटली टेस्ट?
एकदम चांगला आहे, मस्त.
मस्त आहे, छान आहे टेस्ट, आवडली, फ्रेश आहे.
छान आहे टेस्ट. हो, आवडली, फ्रेश आहे.
तर इथे कशी वाटली?
छान आहे.
मस्त आहे ना? छान, फ्रेश आहे. तर बघा, हा हा कस्टमाइज केक इथे तुम्हाला फक्त आणि फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये मिळणार आहे. जास्त वेळ लागत नाही. कस्टमाइज केक फक्त पंधरा ते वीस मिनिटात, म्हणजे जर बर्थडे साठी तुम्हाला वेळेवर सुचलं की आपण कस्टमाइज करून केक नेला पाहिजे तर तुम्हाला फक्त पंधरा ते वीस मिनिटं अगदी फ्रेश केक मिळतात इथे. म्हणजे कुठलाही तुम्हाला जर कुठल्याही ओकेजन साठी केक बाय करायचा असेल तर फक्त ओव्हन पीक मधूनच खरेदी करा. ऑफर तर खूप छान आहे. जिथे बाहेर तुम्हाला साडेतीनशे मध्ये एक केक मिळतो, इथे साडेतीनशे मध्ये दोन cake, buy one get one. आणि सिंगल जर नॉर्मल केक घ्यायचा असेल तर तो सुद्धा तुम्हाला दोनशे रुपयामध्ये मिळणार आहे. वेगळे वेगळे ऑफर आहे आणि आपण बघत असेल आता गर्दी पण सुरू झालेली आहे. त्यांना विचारूया आपण कसं वाटलं टेस्ट?
टेस्ट एकदम अं, भारी आहे आणि प- लोकांचा प्रतिसाद पण एकदम अं, उत्तम आहे.
छान, फ्रेश वाटतायत ना?
हा, फ्रेश वाटतंय.
बघा, हीच यांची खासियत आहे की फ्रेश केक तुम्हाला इथे मिळतील. तुमचा फेवरेट फ्लेवर कोणता आहे सर?
माझा बटरस्कॉच.
बटरस्कॉच.
हो.
वा छान. तर तुमचाही फेवरेट फ्लेवर मला कमेंट मध्ये नक्की करा कुठला आहे. रसमलाई आहे, बटरस्कॉच आहे, चॉकलेट आहे, अजून स्ट्रॉबेरी आहे, पायनॅपल आहे की कुठला आहे मला कमेंट मध्ये नक्की सांगा.
काकांचं घ्या ना.
घेतले त्यांचं पण सगळ्यांचे अ, प्रतिक्रिया घेतल्या. बदलापूर पूर्व परिसरामध्ये कात्रा प्रवेशद्वार त्याच्या अगदी पुढे, घोरपडे ऑफिसच्या अगदी पुढे आपण आहोत, फ्रंटला आहोत आणि याच ठिकाणी जे आहे सुरू आहे सध्या आता ओव्हन पीक रिलोकेटेड झालेला आहे आणि आताच ओपनिंग समारंभ जो आहे तो पार पडलेला आहे. तू बोलणार? बोल ना. नाही? वा, सुरुवात पण झाली का? मस्त. खरं तर सकाळपासूनच जे आहे केक ऑलरेडी इथे जात आहेत, तर तुम्ही पण या. एक किलोचा पाहिजे असेल तोही मिळेल, केजीचा पाहिजे, पाव केजी पाहिजे, जसा पाहिजे तसा केक तुम्हाला इथे मिळणार आहे. तर आपण बोला, कसा वाटला केक?
अ, ऋषीनी आज इथे ऑसम केकचं शॉप ओपन केलेलं आहे.
हा हा हा
खूपच चांगलं छान केक आहे आणि त्याला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आमच्याकडनं.
छान दादा, असेच सोबत राहा आपल्या सगळ्या मराठी माणसांच्या. दादा बोलणार, कसं वाटलं?
मी तर पहिल्यापासून ओव्हन पीकचा फॅन आहे. अं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं लाईव्ह केक बनवून देतात, त्याच्यामुळे मला जास्त तो चांगला वाटतो.
छान,
बाकीचे ब्रँड्स आहेत पण ते कंपनीतून येतो तोपर्यंत त्यांच्या हायजीन वगैरे मेंटेन होतं ना होतं माहिती नाही.
बरोबर बरोबर.
पण इथं पहिल्यापासून म्हणजे पलीकडे पण यांचं दुकान होतं, त्यापासून मी केक खातो.
तुम्हाला कुठला फ्लेवर आवडतो इथला?
Chocolate chocolate.
Chocolate.
Thank you.
ये ना, ये ना, बोल ना बाळा. पिल्लू, काय नाव तुझं?
पिशा.
प्रिशा. ठीक आहे प्रिशा, तुला कुठला फ्लेवर आवडतो? कुठलं चॉकलेट आवडतं?
चॉकलेट.
चॉकलेट फ्लेवर केक आवडतो खायला?
चॉकलेट.
मॅडमला बोलूया. मॅडम, तुम्हाला कुठला फ्लेवर आवडतो?
मला चॉकलेटच आवडतो.
सरांशी बोलूया आपण. सर, कशी वाटली टेस्ट?
टेस्ट एकदम अप्रतिम अशी टेस्ट आहे. ऍक्च्युली चॉकलेट फ्लेवर हा माझा आवडता बेस्ट फ्लेवर.
कोणता वाला?
Chocolate flavour.
Chocolate, वा
येस, मी माझ्या प्रत्येक बर्थडेला मी सेम फ्लेवर यूज यूज करतो मी.
छान.
आणि एक minute, oven oven peak cake अतिशय छान असं एकदम दुकान ते ओपन झाले आज.
Oven peak छान.
तर मी आता माझ्या बर्थडे पुढच्या घोरपडी चौकात.
तुम्ही कुठे राहतात? छान, म्हणजे तुम्हाला जवळ आहे इथल्या इथे घ्यायला.
येस, व्हेरी गुड.
साडेतीनशे मध्ये दोन केक आहेत, तेही नक्की ट्राय करा.
ओके, नक्की मॅम, नक्की.
मस्त, छान. तर अं, खूप सुंदर. तू बोलणार? बोलणार तू? हा, बोल बोल. काय नाव तुझं? <laughs> शॉप ओपन झालेला आहे बोलली ती. हा, पण छान आहे टेस्ट,
एकदम खूपच छानच आहे.
आवडली तुम्हाला?
मला खूप आवडली, छान.
छान, मस्त. तर खूप सुंदर सुंदर टेस्ट आहे आणि फ्लेवर बघा किती छान छान आहेत ते. सर्वच फ्लेवर जे आहेत आपल्याला इथे बघायला मिळेल. आणि आता अ, जसा व्हिडिओ लाईव्ह जातोय तसे तशी गर्दी जी आहे ती आता गर्दी वाढत जाणार आहे. ठिकाणी ही बघा, अ, जर तुम्हाला रेड वेल्वेट मध्ये पाहिजे तोही मिळेल, रसमलाई पण मिळणार आहे, चॉकलेट आहे, सगळं काही सर्व काही प्रकार तिथे अवेलेबल आहेत तुमच्यासाठी. पेस्ट्री पाहिजे तर पेस्ट्री सुद्धा आहेत. आता गर्दी सुरुवात झालेली आहे, तर मग तुम्ही लवकर या. पेस्ट्री सुद्धा पन्नास रुपयापासून सुरुवात आहे.
टेस्टिंग साठी पण मिळतोय बघा आज मस्त. आज ओपनिंग आहे म्हणून स्पेशल का सर? आज ओपनिंग साठी स्पेशल टेस्टिंगला बघा, टेस्टिंगला मिळत आहे आज, म्हणजे या लवकरात लवकर. तर तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह आणि आपल्या मराठी उद्योजकाला सगळ्यांनी जे आहे भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे आणि केक खरेदी करायचा असेल तर इथूनच या आणि मराठी उद्योजक एक पाऊल पुढे पडताय, त्यांना खूप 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 सपोर्ट करा. धन्यवाद.